हाय पूजाताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कशा आहात? छान. ओके. गळ्यावरती पण टिळक यूज करत करा ना ते खूप वेळा सांगते मी. <laughs> हो हो लावते भस्म वगैरे. हो हो लावते लावते. आत्ताच जस्ट कामं झाले. आता गणपती बाप्पा येतोय, त्याची तयारी चालू आहे. लाईव्हला लाईक करा पूजाताई. लाईव्हला लाईक करा. लावलं बघा भस्म. Thank you. चला बाकीचेही कमेंट करा. बाकीचेही कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
मी सोलापूरमधून बोलते किशोर दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी सोलापूरमधून बोलते, आपण कुठून आहात? You are state madam ji? Maharashtra. दादा, तुम्ही कुठून आहात? उपवास आहे का? हो, तुमचा? गणपती बाप्पा येईपर्यंत उपवास असतो ना. <laughs> सोलापूर, अच्छा. मी पण सोलापूरचीच आहे किशोर दादा. लाईव्हला लाईक करा किशोर दादा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करा किशोर दादा. I am from Telangana, Hyderabad. अच्छा, हो, ओके. मी सोलापूरमधून बोलते. झाला का जेवण किशोर दादा? Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल. Thank you, thank you. Okay, thank you Kishore दादा. गणपती बाप्पाची तयारी झाली का? आला का मग गणपती बाप्पा घरी तुमच्या? चला पटापट कमेंट्स करा. Okay, thank you. Okay madam, okay bye madam ji. Okay okay Kishore दादा, thank you एवढा वेळ दिल्याबद्दल thank you. बाकीचेही कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. चला पटापट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हाय वायटी दादा, हाय दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय दादा? वायटी दादा, आपण कुठून बोलताय? चला, भरपूर जण आहेत लाईव्हला, कमेंट फक्त एका दोघांची इथे, बाकीचेही कमेंट करा.
आपण कुठून आहात माऊली दादा? लाईव्हमध्ये स्वागत आहे माऊली दादा. मी सोलापूरमधून बोलते. गणेश चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा माऊली दादा. आपण कुठून आहात माऊली दादा? मी सोलापूरमधून बोलते. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा माऊली दादा. गेवराई, गेवराई कुठं आलं होय माऊली दादा? गेवराई कुठं आलं हे गाव? कोणता जिल्हा वगैरे? बीड, अच्छा अच्छा, ओके. चॅनलवरती नवीन असाल तर माऊली दादा प्लीज चॅनलला जाऊन सब करा. नमस्कार संजय दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय गणेश, सॉरी संजय दादा? गणेश चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा संजय दादा आणि माऊली दादा. चला पटापट कमेंट्स करा लाईव्हला जॉईन असलेले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आला रे आला गणपती आला.
चला पटापट चला, लाईव्हला जॉईन असलेले कमेंट्स करा. ताई, तुम्ही प्रॉपर कुठून आहात? माऊली दादा, मी सोलापूरमधून बोलते. प्रॉपर प्रॉपर सोलापूरचीच आहे माऊली दादा. चॅनलला सपोर्ट केलात का माऊली दादा? चॅनलला सपोर्ट केलात का? चला पटापट कमेंट्स करा. सर्वजण आता गणपती बाप्पाचे आगमनाची तयारी करतायत बहुतेक, म्हणून लाईव्हला जास्तीचे येऊन येऊन जात आहेत. <laughs> ठीक आहे, पण परत मी तीन किंवा चार वाजता लाईव्हला जॉईन करेन. माऊली दादा हाय. माऊली दादा, तुमचंही चॅनल आहे का? जेवण झालं का माऊली दादा? आज ड्युटी नाही का ताई? आज सुट्टी आहे ताई, गणेश चतुर्दशीची सुट्टी आहे. परत अजून उद्यापासून आहे. जेवण झालं, चॅनल नाही काय? चॅनल नाही. Okay okay okay. पूजाताई, तुम्ही जॉबला आहात का? गणपती बाप्पा आणायला गेलेले आहेत शौर्य आणि आहो, त्यांची मी वाट पाहत बसलेले. तोपर्यंत म्हटलं आता चला लाईव्ह घेऊया.
तुम्ही कुठे जॉबला आहात? अरे वा माऊली दादा, आत्ताच लागलेले, सहा महिने झाले बरं का, म्हणजे जानेवारीपासूनच जॉबला आहे मी. चला पटापट कमेंट्स करा. मला ही बाप्पाची तयारी करून ठेवलेली आहे, फक्त आता मी बाप्पा घरी करतात त्याची वाट पाहत बसलेली आहे. चला नेक्स्ट टाइम भेटूया वाटलं तर, कारण आता सर्वजण बिझी आहेत बाप्पा येत आहेत म्हणल्यावरती. मला पण बाप्पाची तयारी करायची आहे. ओके ओके माऊली दादा, चालतं. मी बाप्पाची तयारी करून ठेवले, फक्त आता बाप्पा कधी येतात याचीच वाट पाहत बसले मी. ओके पूजाताई बोलतात. ओके पूजाताईला व्हिडिओ पाहत नाही का आता? लाईक नाही तुमचे, कमेंट पण नाहीत. बाय, नेक्स्ट टाइम भेटूया पूजाताई, माऊली दादा. Bye, take care. पाहते ताई. ओके ओके, कमेंट आणि लाईक करत जावा पूजाताई व्हिडिओ पाहिल्यानंतर.